हॅलो सर, माझं नाव हर्षदा सूर्यवंशी. मी NIT late Annasaheb polytechnic कॉलेजमध्ये कम्प्युटर ब्रांचमध्ये आहे. मला नोकरीच्या मागं न लागता मला स्वतःचा स्टार्टअप सुरू करायचा आहे. तर माझा प्रश्न असा आहे की नवीन स्टार्टअप सुरू करताना कोणकोणत्या गोष्टींवर लक्ष द्यायला हवे? टीम, आयडिया किंवा मार्केट रिसर्च?
नमस्कार, मी श्रीकांत पाटील, स्टार्टअप इंडिया मेंटॉर, सध्या नाशिकमध्ये आहे. हर्षदा, तुझा प्रश्न अतिशय छान आहे आणि पहिले तर तुझं अभिनंदन की तू स्वतःचा स्टार्टअप करण्याचे ठरवलेले आहे. आणि खरंच आपण स्वतः नोकरी केल्यापेक्षा नोकरी देणारे बनणे हे करणे आपलं गरजेचं, काळाची गरज पण आहे. आणि यामध्ये तुझा जो प्रश्न आहे की स्टार्टअप सुरू करताना कुठल्या गोष्टींवरती फोकस करावा, आयडिया असेल किंवा टीम बिल्डिंग आहे किंवा मार्केटिंग आहे, माझं तुला उत्तर असेल की सुरुवात आपल्याला आयडियापासून करायची आहे. ती इनोव्हेटिव्ह पाहिजे आणि त्याचं जे सोल्युशन आहे ते सुद्धा इनोव्हेटिव्ह पाहिजे. तो जो प्रश्न असेल किंवा ती जी आयडिया असेल, चॅलेंज असेल, ते कदाचित रेग्युलर असेल, तुमच्या गल्लीमधलं सुद्धा असू शकेल, जर तुमच्या कॉलेजमधलं असू शकेल, कॉलेज कुठलेही चॅलेंज किंवा कुठले जे प्रॉब्लेम आहे सोसायटीमधले ते असेल, त्याचं जे सोल्युशन आहे ते आपल्याला इनोव्हेशन किंवा इनोव्हेटिव्ह करायचं आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही पहिले फोकस आयडियावरती करायचं. आयडिया झाल्यानंतर तो आपल्याला रिअल प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी फंड लागेल, त्यानंतर आपल्याला टीम बिल्डिंग करायची आहे. आणि एकदा आपण स्टार्टअप रजिस्टर्ड झाला स्टार्टअप इंडियाकडनं की त्यानंतर आपण मग स्केलअप करण्यासाठी आपल्याला मार्केटिंगवर फोकस करावा लागेल.
हॅलो सर, माझं नाव सत्यम कैलास फड आहे. मी लेट अण्णासाहेब पाटील पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये SYCO ब्रांचला असून माझा असा प्रश्न आहे की आपण स्टार्टअप सुरू करताना आर्थिक नियोजन कसे करावे आणि भांडवल कसे उभारावे?
सत्यम, खूप छान प्रश्न विचारलेला आहे. कुठलाही स्टार्टअप असो किंवा बिझनेस असो, MSME असो, पैशांशिवाय तो सुरू होत नाही आणि हा डाऊट येणं साहजिक आहे. तर कुठला स्टार्टअप जर आपल्याला सुरू करायचा असेल तर तुमच्याकडे आयडिया हे पाहिजेच आणि आयडियावरनं तुम्हाला जर ते रिअल प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला भांडवल लागेल. आणि ही आपल्यासाठी एक सुवर्णसंधी आहे की केंद्र सरकारने किंवा आपल्या इथे राज्य सरकार महाराष्ट्रामध्ये आहे, त्यांनी आपल्याला एक सीड फंडिंग फॅसिलिटी दिलेली आहे. स्टार्टअप इंडियाने पण सीड फंडिंग दिलेली आहे, राज्य सरकारने पण दिलेली आहे. आपल्याला 20 लाखापर्यंत सीड फंडिंग केंद्र सरकारकडनं मिळतं आणि महिला किंवा मुलींनी जर एक स्टार्टअप रजिस्टर केला तर आपलं राज्य सरकारने सुद्धा अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत आपल्याला 25 लाखापर्यंत सीड फंडिंग मिळतं. सीड फंडिंग ही अशी योजना आहे की ती तुम्हाला थ्रू इन्क्युबेशन सेंटर तुमची आयडिया जी आहे ती तुम्हाला रिअल प्रॉडक्टमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी जो खर्च येतो त्याच्यासाठी हे पैसे मिळतात आणि त्यासाठी पूर्ण मदत मिळते. अच्छा, हे पैसे आपल्याला परत करण्याची गरज नाही पडत. हे लोन नाही आहे, हे आपल्याला हँड होल्डिंग सपोर्ट आहे, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकारकडनं.
हॅलो सर, मी आकांक्षा संतोष सावंत. मी NIT late Annasaheb Patil polytechnic SY electronics and telecommunication ह्या ब्रांचमध्ये शिकत आहे. सर, माझा प्रश्न असा आहे की नवीन स्टार्टअप सुरू करताना सरकारी योजना व CSR fund यावर माहिती व लाभ कसा मिळवावा?
आकांक्षा, तुझा प्रश्न साहजिक आहे की स्टार्टअप करण्यासाठी फंड किंवा CSR fund कसे अवेलेबल करते. केंद्र सरकारच्या जवळपास 300पेक्षा जास्त स्कीम्स आहेत की ज्यामध्ये आपण भांडवल उभं करू शकतो. स्टार्टअप उभा करायचा असेल तर आपल्याला सीड फंडिंगद्वारे स्टार्टअप इंडियाकडनं सीड फंडिंग मिळते आणि वेगवेगळ्या मिनिस्ट्री आहे, बायरॅक आहे, MSME ministry आहे, मायटी आहे, मिनिस्ट्री ऑफ इलेक्ट्रॉनिक्स आहे या किंवा STP आहे. तुमचा प्रोजेक्ट कुठल्या फील्डमध्ये आहे, तुमचा प्रॉडक्ट किंवा तुमची आयडिया कुठल्या फील्डमध्ये आहे, सेक्टरमध्ये आहे, त्या त्या मिनिस्ट्रीकडनं आपल्याला 20 लाखापासून तर 50 लाख किंवा 1 करोडपर्यंत आपल्याला फंडिंग मिळतं, जे तुमचा स्टार्टअप उभा करण्यासाठी मदत मिळते. आता दुसरा त्यामधलाच प्रश्न असा असेल की केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत, तर त्या योजना आपण इथे उदाहरणार्थ CGTMSE आहे किंवा PMEGP आहे, त्याच्यानंतर तुम्हाला केंद्र सरकारने अशा पद्धतीने स्कीम केलेलं आहे की तुम्हाला भांडवल जे उभं करायचं आहे ते सबसिडी सुद्धा त्यामध्ये दिलेली आहे. आता तू महिला आहे तर त्यामध्ये तुला 35% सबसिडी मिळेल, म्हणजे 1 लाख जर तू कर्ज काढलेलं असेल तर त्याच्यामध्ये 35,000 रुपये तुला सबसिडी मिळणार आहे. म्हणजे तुला 1 लाख मायनस 35,000 जेवढी अमाऊंट येईल तेवढी तुम्हाला 5 वर्षामध्ये भरावं लागेल. तुमचा जर ऑलरेडी मोठा बिझनेस झालेला असेल तर ते CGTMSE scheme आहे, त्याच्यामध्ये 10 करोडपर्यंत तुम्हाला फंडिंग मिळतं आणि हे सर्व विदाऊट कोलॅटरल मिळेल. तर अशा भांडवल उभं करण्यापासनं तर एक्सपोर्टर्ससाठी जेवढ्या इन्सेंटिव्ह असतात ते सर्व केंद्र सरकारकडनं मिळत आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त राज्य सरकारकडनं ज्या मिळत आहेत त्या वेगळ्या. तर त्यामुळे त्याच्यासाठी कुठलीही मदत लागली तर नाशिकमध्ये जर तुम्ही आहात तर इथे मी DIC through करून देऊ शकतो तुम्हाला आणि हे सर्व फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार कुठलेही चार्जेस घेत नाही. त्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागतात, 4-6 डॉक्युमेंट्स असतात, तर त्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स त्याच्यामध्ये मिळतात. पण तुमचा जर स्टार्टअप असेल तर त्यासाठी सीड फंडिंग हे तुम्हाला पहिलं प्रायोरिटी असायला पाहिजे. दुसरा जो लघु प्रश्न त्याच्यामध्ये आहे की CSR funding वेगवेगळ्या कंपन्यांना कंपल्सरी केलेलं आहे केंद्र सरकारने, पण तो CSR funding आपला हा व्यवसायासाठी वापरू शकत नाही, आपला स्टार्टअप करण्यासाठी तो CSR fund वापरू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीने तुम्ही जर NGO केला, not for profit असेल तर त्यामध्ये तुम्ही तो CSR fund वापरू शकता किंवा मग फॉर प्रॉफिट असेल तर त्यामध्ये काही वेगळ्या पद्धतीने तो CSR fund वापरू शकता. पण माझं असं एक मत असेल की तुम्ही CSR fund तुमच्या उद्योगासाठी वापरू नये.
माझं नाव संकेत संजय शिंदे आहे. मी लेट्स अण्णासाहेब पॉलिटेक्निक या कॉलेजमध्ये मेकॅनिकल ब्रांचला शिकत असून माझा प्रश्न असा आहे सर, नाही का, नवीन स्टार्टअप सुरू करताना आणि चालवताना कोणत्या चुका टाळाव्यात?
संकेत, तुझा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामध्ये कुठल्या चुका टाळाव्यात, एक उद्योजक बनण्यासाठी कुठल्या चुका टाळाव्यात हे महत्त्वाचं आहे. पण प्रश्न हा येतो की कुठल्या गोष्टी करायच्या हे आधी जाणून घेणं गरजेचं आहे आणि काय करायचं. मग जर एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल आपल्याला तर त्यासाठी उद्योजकता म्हणजेच एंटरप्रेन्योरशिप हा ॲक्च्युली पूर्ण व्यवसायाचा एक मूळ गाभा आहे की तो आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कुठल्या चुका टाळायच्या यावर आपण जाऊ शकतो. उद्योजकता असं आहे की उद्योजकतामध्ये तुम्हाला वेगवेगळे सेक्टर्स किंवा वेगवेगळे स्टेक होल्डर्स असतात. त्याच्यामध्ये आपण स्वतः ॲज अ फाउंडर म्हणून काय काय करायचं, त्यानंतर त्यामध्ये मार्केटिंग टीम आहे, टीम बिल्डिंग आहे, त्यामध्ये मार्केटिंग टीमला मला सांभाळायला लागेल, रिसर्च अँड डेव्हलपमेंट मला सांभाळायला लागेल, फायनान्स मला सांभाळायला लागेल, HR मला सांभाळायला लागेल, ऑपरेशन्स, प्रोडक्शन ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायच्या, त्या सांभाळायच्या आणि मग आपला व्यवसाय उभा करायचा, एक फाउंडेशन उभं करायचं आणि त्यानंतर मग हळूहळू तो मोठा स्केलअप करायचा. तर ही एक मोठी प्रोसेस आहे. रेग्युलर, कन्व्हेन्शनल किंवा ट्रॅडिशनल पद्धतीने त्याला MSME मध्ये प्रत्येक उद्योग सुरू केल्यानंतर तो त्याचा एक ब्रेक इव्हन पॉईंट जो आहे तो 3 वर्षांनी असतो. म्हणजे 1000 दिवसानंतर त्याला ब्रेक इव्हन पॉईंट मिळतो. आणि एखादा व्यवसाय जर 5 वर्ष सक्सेस झाला तर 5 वर्षानंतर तो बंद पडणार नाही. पण स्टार्टअपसाठी सुद्धा तेच आहे. आपल्याला 1 ते 2 वर्षामध्ये तुम्ही शून्यापासून 1 बिलियन म्हणजेच एक युनिकॉर्न होऊ शकतात. भारतामध्ये जवळपास 117 पेक्षा जास्त युनिकॉर्न्स आहेत ज्या स्टार्टअपची व्हॅल्युएशन $1 बिलियन आहे. यांनी सुद्धा खूप चुका केलेल्या आहेत, पण चुका करायच्या आधी त्यांनी उद्योजकता किंवा एंटरप्रेन्योरशिप हे शिकून घेतलेलं आहे. त्यामुळे मी संकेत असं तुला सांगेल की आधी तुम्ही एंटरप्रेन्योरशिप पहिले शिकून घ्यावं आणि त्यासाठी मी तुम्हाला मदत करेल. लवकरच तुमच्या कॉलेजमध्ये येईल. स्टार्टअप विषयी आपल्याकडे काही प्रश्न आले होते, त्याचे उत्तर तुम्ही जाणून घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त तुमच्या काही अजून शंका असतील, काही डाऊट्स असतील स्टार्टअप विषयी, तर तुम्ही वेद न्यूजच्या माध्यमातून माझ्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.